भाषा वापरू नये. त्यांच्यामध्ये कर्तृत्व असेल तर त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करावा, निवडणुका लढवाव्यात. जे चोऱ्या माऱ्या करून राजकारणामध्ये आहेत, मग मिंध्या असतील किंवा अजितदादा असतील, त्यांच्या तोंडी अशी मर्दानगीची भाषा शोभत नाही. कोश्यारी, प्रफुल्ल पटेल अशा अनेक लोकांनी महाराजांचा अपमान केला. हे सगळे भारतीय जनता पक्षाचे प्रोडक्ट आहे. शिवरायांचा अपमान करणारा प्रत्येक माणूस आज भारतीय जनता पक्षामध्ये आहे हे लक्षात घ्या. याच्यावरून त्यांचं छत्रपतींचं प्रेम किती आहे हे तुम्ही पाहाल. मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अद्यापही मुख्य आरोपींना अटक झालेली नाही. मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अजूनही ठेकेदार असतील, शिल्पकार असतील, हे फरार नाही तर हे वर्षा बंगल्यावर तर लपून बसलेले नाहीत ना, किंवा त्या शिल्पकाराचे फोटो ज्या चिल्ल्या पिल्ल्या टिल्ल्यांबरोबर आम्ही पाहतो आहोत त्यांनी तर त्यांना लपवलेलं नाही ना, ही आता लोकांच्या मनामध्ये शंका येते.
तर अजितदादा म्हणतात रडीचा डाव खेळू नका, जोडे काय मारतात समोर या बुलडोजर.
नितेश राणे को अब तक गिरफ्तार नहीं किया गया है. सुप्रीम कोर्ट का एक फैसला है जिसमें कहा गया है कि जो आरोपी है उसके ऊपर जिस तरीके से सुप्रीम कोर्ट का फैसला है, जो आरोपी है.
क्या आहे,
तर Ajit Pawar म्हणतात की जोडे काय मारतात समोर या, रडीचा डाव खेळू नका.
रडीचा डाव कोणी खेळत नाही. जो आपल्या काकांचा पक्ष आणि चिन्ह स्वतःचं कर्तृत्व नसताना फक्त मोदी आणि शहांचा ताकदीचा वापर करून पळवून नेतात, <clears throat> त्यांनी अशी भाषा वापरू नये. त्यांच्यामध्ये कर्तृत्व असेल तर त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करावा, निवडणुका लढवाव्यात. जे चोऱ्या माऱ्या करून राजकारणामध्ये आहेत, मग मिंध्या असतील किंवा अजितदादा असतील, त्यांच्या तोंडी अशी मर्दानगीची भाषा शोभत नाही.